नमस्कार बंधू भगिनींनो, प्रत्येक महिन्यामध्ये आपलं जे ध्यानधारणा योग शिबिर असतं, आता नोव्हेंबर 2025 मधील ध्यानधारणा योग शिबिर आहे रविवार दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रोजी आणि याची वेळ आहे सकाळी 11 ते 5. खरं पाहिलं तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की या शिबिरामध्ये काय शिकवलं जातं. आता अनेक लोकांना ही मार्केटिंग वाटत असेल, परंतु हा ज्याच्या त्याच्या बुद्धीचा प्रश्न. पण आपल्या ध्यानधारणा योग शिबिरामध्ये जे प्रश्न सुटतात, रंजले गांजले लोक असतात आणि ते इथं समाधानी होऊन जातात. यासाठी माझा उद्देश असतो की जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत या ज्ञानाचा प्रचार प्रसार व्हावा आणि म्हणून मी हे सांगत असतो. जेवढे लोक माझ्याकडे येतात तेवढे लोकांच्या मध्ये मी खूप समाधानी आहे. माझं मन अल्पसंतुष्ट आहे, मला जास्ती काय हवं आहे असं काही नसतं. तर आपल्या ध्यानधारणा योग शिबिरामध्ये ज्यांचे काही संचार असतील, म्हणजे की संचार मोकळा होत नाही, संचार नाव सांगत नाहीये, संचार बांधलेला आहे, अशा गोष्टी सुद्धा या शिबिरामध्ये मोकळ्या होतात, याचा अनेक लोकांना अनुभव आहे. त्याचबरोबर काही दुष्ट शक्तींचा शरीरामध्ये प्रवेश असतो आणि त्यांचे देखील संचार येत असतात, त्याचे विचित्र त्रास होत असतात. असे त्रास देखील आपल्या ध्यानधारणा योग शिबिरामध्ये निघून गेलेले शेकडो लोकांचे अनुभव आहेत. त्याचबरोबर दुष्ट शक्तींचा त्रास होऊ नये म्हणून स्वतःभोवती सुरक्षा कवच कसं निर्माण करायचं, सप्तचक्र जागृती असो, मनाच्या शक्ती कशा ओळखायच्या, त्या वाढवायच्या कशा, त्याचबरोबर अनेक गुप्त दुर्मिळ साधना व मंत्र, ज्याला आपण उपासना असं म्हणूया, हे आपण या शिबिरामध्ये शिकवत असतो, आपणाकडून करवून घेत असतो. हे देखील इथं शिकवलं जातं. त्याचबरोबर हे शिबिर केवळ ज्यांच्या शरीरामध्ये संचार आहे त्यांच्यासाठीच आहे असं नाही. ज्यांना भक्ती मार्गामध्ये प्रगती करायची आहे, भक्ती मार्ग जाणून घ्यायचा आहे, काही दिव्य अनुभूती घ्यायच्या आहेत, अशा लोकांसाठी सुद्धा हे शिबिर अत्यंत प्रभावी आहे. विद्यार्थी असो, भरकटलेले तरुण असो, ज्यांना स्वतःचं काही ध्येयच नाही, पुढं काय करायचं हे कळत नाही, काहींना व्यसनं असतील, काही जीवनात भरकटलेले असतील, काही लोक डिप्रेशनमध्ये असतील, ताणतणावामध्ये असतील, काहींना झोप येत नसेल, सदैव निराश उदास वाटत असेल, विसरभोळेपणा असेल, एकाग्रता होत नसेल, स्मरणशक्तीची कमतरता आली असेल किंवा सुसाईड करू वाटत असेल, आत्महत्या करावीशी वाटत असेल, अशा सर्वांसाठी हे शिबिर आहे. आणि यामध्ये भरपूर काय शिकवलं जातं. मला सांगायला अभिमान वाटतो की गोरगरिबांच्यासाठी, सर्वसामान्य लोकांसाठी हे शिबिर आहे. आपल्या या शिबिराची फी फक्त 2000 रुपये आहे. फक्त 2000. यामध्ये तुमची जेवणाची व्यवस्था असते, चहा पाण्याची व्यवस्था असते, दिवसभर शिबिर घेतलं जातं आणि विशेष महत्त्वाची बाब म्हणजे तुम्हाला शिबिरामध्ये प्रत्येकाला पर्सनल वेळ दिला जातो तुमच्या अडीअडचणी ऐकून घेण्यासाठी किंवा त्याच्यावर उपाय सांगण्यासाठी. आणि हे सर्व जे केलं जातं ते केवळ 2000 रुपये फी मध्ये केलं जातं. आता हे शिबिर कोठे आहे? सातारा जिल्हा शहराजवळ आतीत म्हणून एक गाव आहे. अगदी NH 4 highway touch असं गाव आहे. इथंच आपलं काळेश्वरी उपासना केंद्र आहे, आपलं सेंटर आहे. इथं हे शिबिर असतं. साताऱ्यापासून कोल्हापूरच्या दिशेनं जाताना 20 किलोमीटर अंतरावरती व कराडवरून पुण्याच्या दिशेने जाताना 20 किलोमीटर अंतरावरती आपलं अतीत हे गाव आहे. इथं हे शिबिर आहे. ज्यांना शिबिराला यायचं आहे त्यांच्यासाठी जो 7410746983 हा फोन नंबर दिलेला आहे, या फोन नंबरवरती आपण फोन करा, रजिस्ट्रेशन पूर्ण करा. यानंतर आपल्याला पुढच्या गोष्टी सुद्धा डिटेल सांगितले जातील. शिबिर झाल्यानंतर सुद्धा जे शिबिरातून लोक गेले त्यांचा आम्ही फोन उचलतो, त्यांच्या अडीअडचणी ऐकून घेतो, त्यांचा एक आम्ही ग्रुप केलेला असतो. म्हणजे शिबिर झालं आणि सोडून दिलं असं होणार नाही. शिबिर झाल्यानंतर सुद्धा आपल्या काळजी घेतली जाते. तरी ज्यांना यायचं असेल त्यांनी शिबिराला नक्की या. शिबिरामध्ये शेकडो लोकांच्या अडीअडचणी निघून गेलेत, हा त्यांचा स्वतःचा अनुभव आहे. तुम्ही देखील अनुभव घेऊन पहा आणि या शिबिराला आपण अवश्य या. जय आदिशक्ती.